सोलापूर आगामी निवडणुकीत भाजपाला साथ द्या-डॉ. किरण देशमुख. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी केले. भारतीय जनता पक्ष सोलापूर शहर उत्तरच्या वतीने शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील 11 प्रभागांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह बांधकाम कामगार नोंदणी, शिधापत्रिका नवीन काढणे, दुरुस्त करणे, नवमतदार नोंदणी, आयुष्यमान भारत योजना आदी अनेक योजनांसाठी एक महिनाभर 40 शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते.
जेव्हा भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी शिबिर घेत असतो, मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग होत आहे आणि आमचे एकच प्रयत्न असते, आमदार विजय देशमुख मालकांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रत्येक व्यक्तीपर्यंत शासनाचे लाभ पोहोचवावा. आम्हाला जेव्हा आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचं शिबिर राबवलो, मतदान नोंदणीचं शिबिर राबवलो, तेव्हा लक्षात आलं की आधार कार्ड आणि रेशन कार्डचे बरेच अडचणी आहेत. त्यासोबत अनेक लोकांची आम्हाला मागणी आली की आम्हाला कामगार कार्डचं पण नोंदणी करायचं आहे. त्यासोबतच कामगार कार्ड जे धारक आहेत त्यांना भांडे सुद्धा मिळत असल्यामुळं त्यांचं नोंदणी सुद्धा करण्याचं जे मागणी येत होतं, हे सर्व गोष्टी लक्षात येता आम्ही सर्वांनी मालकांना बोलल्यावर मालक म्हणले की या ठिकाणी एक हॉल बघून चांगल्या पद्धतीचं सर्व समावेशक शिबिर या ठिकाणी राबवावं आणि आज ते होत आहे. मी आशा करतो की सर्व नागरिक याचा पुरेपूर फायदा घेणार आणि फक्त आपल्याला एकच विनंती आहे, आपलं महायुतीचं सरकार आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांचं जीवन चांगलं करण्यासाठी, त्यांची अडचणी दूर करण्यासाठी सातत्याने मागच्या 2.5 वर्षापासून काम करत आहे. आणि हे काम करत असताना भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून या ठिकाणी विजय देशमुख मालक हे या ठिकाणी शेळगी भाग असो, शहर उत्तर मध्ये मूलभूत सोयी सुविधाचे तर कामं करतच आहेत, पण शासनाच्या अनेक योजना असतील, सर्वसामान्यांचे दवाखान्याची अडचण असतील, मुख्यमंत्री सहायता निधी असतील, अशा अनेक योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या वतीने होत आहे. येणारा काळ इलेक्शनचा आहे. या भागात अनेक माता भगिनी आहेत, या भागात अनेक वडीलधारी आहेत. आपल्या सर्वांना विनंती करतो, आपलं काम कोण करते हे सर्वांनी मनात ठेवायचं आहे, कारण आपल्या काम करणाऱ्या माणसाला आम्ही फक्त 5 वर्षांना आपल्याला एकच विनंती करत असतो की मतदान भाजपला घाला, कारण भारतीय जनता पार्टी ज्या हक्काने तुम्ही आमच्याकडनं काम करून घेता, आमचं पण आपल्यावर अधिकार आहे आणि त्याच अधिकाराने आम्ही तुमच्याकडे विनंती करतो की येणाऱ्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी, मालकांच्या पाठीशी उभे राहून त्यांना आशीर्वाद रूपी मतदान द्यावं, एवढंच विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.